मुंबईतील शिवाजी पार्कमध्ये एका व्यक्तीनं झाडावर चढून आंदोलन केलंय. संबंधित आंदोलक हा कलाकार आहे अशी माहिती समजतेय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. सिनेसृष्टीतील भ्रष्टाचाराविरोधात अनोखं आंदोलन केलं जात आहे. ही थेट दृश्य आपण सध्या बघतोय आणि हा जो झाडावर चढलेला आंदोलक आहे त्याला सध्या खाली उतरवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपण ही दृश्यांमध्ये बघू शकतोय. प्रतिनिधी धनंजय दळवींकडून अपडेट्स घेऊया. धनंजय, काय नेमकं म्हणणं आहे या आंदोलनकर्त्याचं?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर हा आंदोलक जो आहे तो कलाकार दिग्दर्शक आहे असं तो सांगतोय. त्याचं नाव जे आहे ते प्रवीण कुमार मोहरा असं याचं नाव आहे.
हम्म
गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून हा छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील एका वडाच्या झाडावर जे आहे ते महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेल्या झाडावर हा वर चढला होता आणि ह्याच्या ज्या विविध ह्याच्या मागण्या होत्या, जो फिल्म इंडस्ट्रीत सुरू असलेला भ्रष्टाचार असेल, त्याचबरोबर जे प्राणी वगैरे आहेत त्यांचा वापर केल्यानंतर सेन्सॉर बोर्ड जे आहे ते पैसे घेतं आणि इतर ठिकाणी जे आहे ते प्राणी वापरले जातात, मात्र चित्रपटात वापरले गेल्यानंतर सेन्सॉर बोर्ड परवानगी देत नाही आणि जो आहे ते काही कठोर नियम जे आहेत ते सेन्सॉर बोर्डाचे आहेत ते रद्द करण्यात यावे अशा मागणीसाठी त्यांनी झाडाला स्वतःला जे आहे ते टाळ्यांनी बांधून घेतलं होतं चैनीने आणि ती चैन जी आहे ती त्यांनी गळ्यात जे आहे ती फास लावून घेतला होता स्वतःला.
हम्म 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 हम्म
मात्र अग्निशमन दलाच्या जवानांना जे आहे ते त्याला पकडण्यात यश आलेलं आहे. मुंबई पोलिसांना त्याला पकडण्यात यश आलेलं आहे वर चढून. आता त्याच्या गळ्यात बांधलेली जी झाडाला फास जो बांधलाय तो तोडण्याचा प्रयत्न जो आहे तो अग्निशमन दलाकडून केला जातोय.
हम्म
यांनी जे आहे या आंदोलकांनी जे आहे ते मिरची पूड देखील अग्निशमन दलाच्या आणि पोलिसांच्या डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील थोड्या वेळापूर्वी केला होता.
हम्म
याच्या मागण्या आहेत विविध मागण्या, मात्र शर्थीचे प्रयत्न केलेले आहेत अग्निशमन दलाने आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न अजूनही सुरू आहे. मात्र तो जीव देण्याचा प्रयत्न जो आहे तो करतोय.
हम्म
तो म्हणतो की मला मुख्यमंत्र्यांची भेट हवी आहे, मी जंतर मंतरला आंदोलन केली आहेत, विविध आंदोलन करून मी सायकलवर देखील जे आहे ते आंदोलन केलं, मात्र एवढं सगळं करूनही माझ्या मागण्या मान्य होत नाहीये, म्हणून आज मी थेट झाडावर चढून आंदोलन करतोय आणि मी स्वतः एक डायरेक्टर आहे, माझा चित्रपट जो आहे तो तयार आहे, मात्र काही नियमांमुळे हा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होऊ शकत नाहीये, माझं मोठं नुकसान झालंय, माझ्यावर उपासमारीची वेळ आली, अशा विविध मागण्या ज्या आहेत त्या याच्या होत्या आणि या मागण्या घेऊन तो झाडावर चढला होता.
हम्म हम्म हम्म
स्वतःच्या गळ्यात रिद्धी आपण पाहू शकतो कशा प्रकारे त्यांनी हे चैनी ज्या आहेत त्या बांधून घेतल्या होत्या आणि त्या चैनीचा गळफास जो आहे तो त्याला बसू शकतो आणि या चैनी ज्या आहेत त्या तोडण्याचा आणि तो फास सोडवण्याचा प्रयत्न हा अग्निशमन दलाकडून केला जात असलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याला सोडवून खाली आणण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात येतोय.
हम्म हम्म हम्म
मात्र जे आहे ते झाडावर दोन्ही साईडनी सीडी लावून जे आहे ते मुंबई पोलीस आणि या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते वरती चढलेले आपल्याला पाहायला मिळतात. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आला आणि त्याचबरोबर बघ्यांची गर्दी जी आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
आपण जर पाहिलं तर आता त्याला खाली उतरवण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत.
जी.
त्यांनी बॅगेमध्ये जे आहे विविध सामान आणलं होतं आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हातात कैची ठेवली होती, ज्या कैचीने तो वारंवार धमकी देत होता की जर मला वाचवण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर त्या कैचीने मी स्वतःवर वार करून घेईन, असं देखील तो वारंवार म्हणत होता.
हम्म.
त्यामुळे भीतीचं वातावरण होतं आणि एकदम पद्धतशीर जे आहे ते अग्निशमन दलाचे जवान आणि मुंबई पोलिसांनी त्याला गुंतवून ठेवलं बऱ्याच काळ आणि त्यानंतर शिताबीने जे आहे त्याला पकडण्यात आलं आणि आता त्याला खाली उतरवण्यासाठी जे प्रयत्न जे आहेत ते सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
रिद्धी, त्यांनी जे आतापर्यंत आंदोलनं केली होती त्याचे पोस्टर देखील जे आहेत ते त्यांनी या ठिकाणी झाडावर लटकवले होते.
हम्म. हम्म.
बॅनर जे आहेत ते देखील या ठिकाणी झाडावर लावले होते. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं देखील आपल्याला पाहायला मिळते. शिरच्छेद प्रेमाचा असा चित्रपट जो आहे तो त्यांनी तयार केला होता आणि हा चित्रपट जो आहे तो रिलीजच होऊन दिला नाहीये.
हम्म.
त्यामुळे या सगळ्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि आता चैनी ज्या आहेत त्या काढण्यात आलेला आहे. आता त्याला खाली उतरवण्याचं काम केलं जातं, मात्र तो उतरायला तयार नाही आहे. हे बॅनर वगैरे जे आहे ते झाडावर लावले होते ते आता खाली काढण्यात येत आहेत.
हम्म.
पोलिसांनी फार शिताबीने त्याला जे आहे ते त्याला तयार केलं, त्याला गुंतवून ठेवलं. आपण जर पाहिलं तर मराठी माणूसच आहे, आम्ही मराठी माणूस आहोत, मुख्यमंत्र्यांशी तुझी भेट घालून देऊ, या सगळ्यावर चर्चा करू, तू खाली ये, अशा विविध त्याला जे आहे ते मुंबई पोलिसांकडून आणि अग्निशमन दलाकडून त्याला गुंतवण्यात आलं आणि त्यानंतर त्याला पकडण्यात जे आहे ते यश आलं.
हम्म.
मात्र अजूनही तो झाडावरून खाली उतरायला तयार नाहीये आणि वरतीच तो अडकून बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याला उतरवण्यासाठी विविध प्रयत्न जे आहेत ते या ठिकाणी करण्यात आलेले पाहायला मिळतं.
हम्म.
अग्निशमन दलाच्या या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 2 ते 3 गाड्या असतील, त्याचबरोबर रुग्णवाहिका 2 ते 3 या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेला पाहायला मिळतं. अर्धा पाऊण तासापासून तो वर जाऊन जो आहे तो बसला होता आणि आता या ठिकाणी तो खाली उतरवण्याचा त्याला प्रयत्न केला जातोय.
जी.
आणि आपण जर पाहिलं तर आता या ठिकाणी अग्निशामक दलांनी जे आहे ती नेट जे आहे ते देखील खाली लावलेलं आहे आणि तो आता खाली उतरताना जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म. हम्म.
त्याला खाली जे आहे ते उतरवण्यात येतं. आपण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील करणार आहोत.
जी.
तो खाली उतरलेला आहे, त्याला खाली जे आहे ते उतरवण्यात आलेलं आहे. त्याच्या विविध
माझी संस्कृती विकत घेऊ का? हे बघा, आज आमच्या मराठी पिक्चर मध्ये एक बैलगाडी दाखवली तर 30,000 रुपयाची माग.
आपण जर रिद्धी पाहिलं तर त्याला पोलिसांनी जे आहे ते नेलेलं आहे उचलून आणि या ठिकाणी त्याला आत नेण्याचा प्रयत्न आता जे आहे त्याला रुग्णवाहिकेतून आत नेण्याचा प्रयत्न करतील किंवा थेट त्याला पोलीस स्थानकात जे आहे ते नेण्याचा प्रयत्न करतील आणि त्यानंतर कायदेशीर कारवाई जी आहे ती या ठिकाणी केली जाईल.
हम्म. हम्म.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी त्याला आतमध्ये बसवण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर आता पोलिसांच्या गाडीमध्ये मधून त्याला जे आहे ते घेऊन जाण्यात येत आहे आणि या ठिकाणी त्याला शिवाजी महाराज पार्क पोलीस ठाण्यात जे आहे ते या आंदोलकाला घेऊन जाणार.
जी.
बरं, अर्धा पाऊण तास गेले, अर्ध्या पाऊण तासापासून तो जे आहे तो आंदोलन करत होता झाडावर चढून आणि अखेर मुंबई पोलिसांना आणि अग्निशामक दलाच्या जवानांना जे आहे ते त्याला खाली उतरवण्यात जे आहे ते यश आलेलं आहे आणि आता त्याला इथून पोलीस ठाण्यात नेलं जाईल आणि त्याची जी मागण्या आहेत त्या जाणून घेतल्या जातील आणि त्याचबरोबर योग्य ती कारवाई जी आहे ती करण्यात येईल. कारवाई करण्याचं कारण एवढंच की कोणतीही परवानगी न घेता त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं, स्वतःच्या जीवासोबत खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर त्यांनी या ठिकाणी प्रशासनाचा वेळ जो आहे तो देखील या ठिकाणी घेतलेला आपल्याला पाहायला मिळाला. यंत्रणा जी आहे ती कामाला लागलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे कुठेतरी आता त्याला या ठिकाणी आता पोलीस स्थानकात नेल्यानंतर, पोलीस ठाण्यात नेल्यानंतर आता नेमकी काय कारवाई होते ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता त्याला जे आहे ते या ठिकाणी पोलिसांनी धरून ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आता या पोलिसांच्या गाडीमधून त्याला जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज पोलीस ठाणे जे आहे त्या ठिकाणी नेण्यात येईल आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गेल्या अर्ध्या पाऊण तास.
अगदी. निश्चित. आणि पोलीस ठाण्यात नेल्यानंतर नेमकं काय कारवाई केली जाते, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जातं का आणि त्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण होतात का हे पाहावं लागेल. धनंजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या थेट दृश्यांसाठी.